हात मोजिती दात पा चाळोन इतिहासात ही जात मराठ्याची. हे संभाजी महाराज आहे. महाराज बालवयामध्ये दिलेर खानाच्या छाताडावर लात मारणारा राजा आहे. मग हा अंश अवतार आहे, म्हणून हेच धाडस करू शकतो, सामान्य जीवाला हे शक्य नाही. साक्षात शिव अवतारी आहे ते. हे भगवंताच्या अवताराचे प्रकार आहे. भगवंताचा आवेश अवतार भगवान श्री नरसिंह हा आवेश अवतार आहे, लक्षात घ्या. क्रोधायमान परशुरामजी महाराज क्रोधायमान हा आवेश अवतार आहे. कला कला अवतार भगवान व्यास, जे चतुर्श्लोकी भागवताची निर्मिती अठरा हजार श्लोकामध्ये करतात, म्हणजे हे भगवंताचे कला अवतार आहे. मग भगवान कपिल हे भगवंताचे कला अवतार आहे, हे अवताराचे प्रकार आहे. आणि ते निर्गुण तत्व ज्या वेळेस त्याला अनायासे भगवान सांगतात, ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते त्यावेळेस मी स्वतः निर्गुण असताना सुद्धा सगुण होतो आणि या भूतलावर असणाऱ्या भक्तांना, या भूतलावर असणाऱ्या माझ्या दासांना मी त्यांच्या सेवेकरता, त्या धर्माच्या रक्षणाकरता जो निर्गुण असणारा ईश्वर सुद्धा तुकोबाराय म्हणतात तो सगुण होतो. अभंगाचं पहिलं चरण.
धर्मरक्षवया अवतार घेसी, धर्मरक्षवया अवतार घेसी, धर्मरक्षवया अवतार घेसी, धर्मरक्षवया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार धर्मरक्षवया अवतार घेसी, धर्मरक्षवया अवतार घेसी, हरी धर्मरक्षवया अवतार घेसी, धर्मरक्षवया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेती, धर्म रक्षावया अवतार घेती.
वा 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 वा.
हरिराम आपुल्या पायीसी भक्त जना, आपुल्या पायीसी भक्त जना, आपुल्या पायीसी भक्त जना, अंबऋषीसाठी जन्म तोची, अंबऋषीसाठी जन्म तोची, अंबऋषीसाठी जन्म तोची,
वा वा.
अंबऋषीसाठी जन्म तोची.
तो असणारा निर्गुण असणारा भगवान त्याच्या सुद्धा अंतःकरणामध्ये भाव निर्माण होतो. तुकोबाराय म्हणतात की हा दयावान असणारा प्रभू भक्ताकरता सगुण होतो आणि या धर्माच्या स्थापनेकरता तो अवतार घेतो. आता धर्म म्हणजे काय? आता धर्माची प्रत्येकानं भूमिका वेगळी वेगळी मांडलेली आहे का? धर्माची लक्षणं वेगळी वेगळी वेगवेगळ्या ग्रंथामध्ये प्रतिपादित केली. गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी धर्माचं वर्णन करताना सांगितलं की हे जीवा, पराईत सारी सो धर्म नाही भाई, धर्म नाही बाई, धर्म नाही बाई, परहित सारी सो धर्म नाही भाई, परहित सारी सो धर्म नाही भाई.
परहित धर्म नाही भाई, परहित
वा वा. परहित सारी सो धर्म नाही भाई. दाती दाडा दाती दाडा. परहित सरीस धर्म नाही भाई. पर पीडा सम नाही अधमा, पर पीडा सम नाही अधमा. मंगल भवन मंगल हरी, मंगल भवन मंगल हरी. नाही अधमा. पर पीडा सम. गोस्वामी तुलसीदासजी महाराज वर्णन करतात की हे बाबा, परहित सरीस धर्म नाही पायी, परपीडा सम नाही आदमाई, ओ नाही आदमाई. दुसऱ्याला त्रास देण्या इतकं पाप जगाच्या पाठीवर दुसरा अधर्म नाहीये. आणि दुसऱ्याला सुख देण्या इतकं, दुसऱ्याच्या हिता इतकं पुण्य जगाच्या पाठीवर दुसरा धर्म नाही. लक्षात घ्या, अधर्म म्हणजे पाप. दुसऱ्याला त्रास देणं याच्यासारखा अधर्म नाही. सगळ्यात मोठा अधर्म तो आहे. आणि दुसऱ्याला सुख देणं, दुसऱ्याच्या हितामध्ये आपण हित साधणं, दुसऱ्याला सहयोग करणं हा जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठा धर्म आहे. लक्षात घ्या, दुसऱ्यावर प्रेम करणं हा सगळ्यात मोठा धर्म आहे. आणि हे फक्त आपल्या भारतातच घडतं बरं का, लक्षात घ्या. पुन्हा एकदा ऐका, कीर्तन आपण नेहमी ऐकतो, कीर्तन ऐकून आपल्याला विमान येईलच असं सांगता येत नाही. धर्म टिकण्याकरता आपल्या अंतःकरणामध्ये ज्या दिवशी जागा होईल ना त्या दिवशी विमान आपलं घर विचारत येईल, लक्षात असू द्या. सगळ्यात मोठा जीवाचा निज धर्म आहे हा. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, हे आपण म्हणतो आणि हे फक्त भारतातच आहे, लक्षात घ्या. भारताच्या बाहेर तुम्हाला ही भावना काका सापडणार नाही. हे प्रीत जहा की रीत सदा, हे जुने पिक्चरचे गाणे, सिनेमातले गाणे, पण ऐकायला गोड आहे. ऐका पुन्हा एकदा ऐका, किती गोड आहे पहा. हे प्रीत जहा की रीत सदा, मैं गीत वही के गाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. हे काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है. हे फक्त भारतात आहे देवा, इतर देशामध्ये तुम्हाला हे पाहायला भेटणार नाही. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा,
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
धर्माची परिभाषा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पुराणामध्ये वेगवेगळ्या ग्रंथामध्ये मांडल्या गेलेली आहे. धर्माचे प्रत्येकाचे भाव वेगवेगळे, लक्षात घ्या. श्रीमद भागवतामध्ये पुरावा सांगतो तुम्हाला, ऐका. सर्वांगाचे कानकाना वीसच मिनिटं शिल्लक आहेत, बाकी तुम्हाला दुसरं सांगेल ना सांगेल, पण एकदा धर्म समजून घ्या एकदा आपला काय आहे. आपण सनातनी आहोत, लक्षात घ्या एकदा. आपण सनातनी आहोत तर सनातनी धर्मातील व्यक्तीनं कसं असावं, त्याचा निज धर्म काय हे लक्षात असावं त्याच्या. आणि आज सगळ्यात मोठा जर दुष्काळ जर कशाचा असेल तर याच गोष्टीचा आहे, लक्षात घ्या. पूर्व काळामध्ये मंदिरं नव्हते असं नाही, मंदिर होते असं नाही, पूर्व काळामध्ये मंदिराचा तुटवडा होता. आता मंदिर आहे पण मंदिरात टाळाचा तुटवडा झाला. आता पूर्व काळामध्ये मंदिर नव्हते, आता मंदिर झाले, पण भजनी राहिले. प्रत्येकाचा धर्म जाणा एकदा. आपण सनातन धर्मी आहोत, जात वेगळी धर्म वेगळा, लक्षात घ्या. श्रीमद भागवतामध्ये प्रत्येकाच्या धर्माचं वर्णन केलं. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि पांडव महाभारताचं युद्ध झालेलं आहे, युद्ध झाल्यानंतर भगवान परमात्म्यानं धर्मराजाला समोर घेतलं आणि पितामह भीष्माचार्यांच्या समोर उभं केलं. पितामह भीष्माचार्यांना सांगितलं, आचार्य या युधिष्ठिर महाराजांना उपदेश करा. उपदेश करा म्हणल्याबरोबर पितामह भीष्माचार्यांनी धर्मराजाला उपदेश करायला सुरुवात केली. राजा, श्री धर्मान राज धर्मान मोक्ष धर्मान विभागशः. राजा, स्त्रीचा धर्म वेगळा आहे. स्त्रीचा काय धर्म आहे? तर स्त्रीचा हा धर्म आहे, श्रीण पती हाच तिच्याकरता परमेश्वर आहे, हा तिचा धर्म आहे. आत्ताच्या घडीला फार भयानक परिस्थिती आहे, फार भयानक परिस्थिती आहे. आत्ताच्या स्थितीवर जर बोलायचं जर ठरलं ना, हा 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 आज स्त्री स्त्रीच्या स्वरूपानं वागत नाही. लक्षात घ्या, मी म्हणजे कोणाचा अनादर करतोय असं नाही, पण ज्ञानोबरायांना जी स्त्री प्रिय आहे, आपलं जीवन आपण तसं खर्च करत नाही. लक्षात घ्या. स्त्रीचा काय धर्म आहे बरं? तिचा धर्म काय आहे? स्त्रीच्या स्वभावाचं वर्णन केलं ज्ञानोबरायांनी. पतीची मता अनुसरोनी पतिव्रता. हे प्रतिव्रत पतिव्रतेचं वैभव आहे. पतिव्रता तिला म्हणतात.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
पतिव्रता
तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
पतिव्रता स्त्रीचं मुख जरी पाहिलं ना देवा, हा तिचे चरण जरी पाहिले तरी ते माणसाला पोटभर अन्न मिळते, इतकं सामर्थ्य पतिव्रतेत आहे. जिचे होता दरुषण मिळे पोटभर अन्न. आत्ताच्या घडीला बघा तुम्ही, कुमारिकेनं कुम कुमारिकेनं कदाचित समजा तिनं कुंकू नाही लावलं तरी काका, कुमारी जी आहेत, जी कन्या आहे, त्या कन्येनं कुंकू लावलं तरी हरकत नाही, नाही लावलं तरी तिला कोणी बोलल नाही. पण एखाद्या कुलवान श्रीनमस्तकावर जर कुंकू नाही लावलं तर मी जाऊ का? तुम्हाला माझी भाषा कळते ना? मी फार लांबचा आहे असं काही नाही. कुलवान श्रीनाम मावशी जी भाजेले तिनं बिगर कुकच हिंडावं का आपली? आता मग ते गावरान भाषा आहे, सांगा ना. कुलवान श्रीण तिनं बिगर कुंकवाचं जर गावात प्रदर गावात प्रदक्षिणा जर घातली तर काय वाटेल बरं? सांगा ना. तिचा धर्म काय आहे? तिच्याकरता पती हाच परमेश्वर आहे. ती विवाहित आहे. आपल्या सनातन धर्माच्या नियमानुसार ती आज विवाहित आहे. म्हणजे तिनं देवा ब्राह्मणाच्या पंचमहाभूताच्या साक्षीनं तिनं ज्या तीनही आश्रमाला स्थान प्राप्त होण्याचं जे मुख्य आश्रयस्थान जे आहेत ना, त्याला गृहस्थाश्रम म्हणतात. मोक्ष प्राप्त होण्याकरता जो मुख्य पॉइंट आहे हा चार आश्रमापैकी तो गृहस्थ आश्रम तिनं स्वीकारलेला असतो. मग तिच्याकरता ते ते धर्म आहे तो तिचावाला, लक्षात घ्या. त्या पतीची सेवा, अतिथीची सेवा आणि तिच्या मस्तकावर असणारं लेणं. ज्ञानोबाराय म्हणतात, अरे जिच्या डोक्यावर पदर कपाळाला कुंकू जर नसलं ना, तिला कुलवान म्हणता येत नाही. नाना आचार गौरव सुकुलीनाचे, ज्ञानोबरांची भाषा आहे. डोक्यावर पदर घेते म्हणजे त्याच्याकरता तिच्यावर तिच्या पूर्वजांचा उपकार पाहिजे. ती पुण्य असली तरच ती डोक्यावर घेते. आता नका सावरू, बसा. हा पिन लावून यायला असतं जाईन पिन. हा आता ही प्रॅक्टिस उद्या फोन करा, मी गेलो का मग बाई त्यांना असं सांगितलं घे पदर. आता सध्या फार भयानक परिस्थिती आहे. डोईचा पदर म्हणा म्हणा, डोईचा पदर, अरे बाबा उडून गेला, आला नाही तो. हा गेला तो, गेला गेला रे गेला. त्या कुमारिकेनं जरी कुंकू नाही लावलं तरी चालेल नाही का, तिच्याकडून कंपाळाला कुंकू लावणं जर राहिलं तरी चालेल देवा, पण त्या कुलवान स्त्रीनं कंपाळाला कुंकू लावू हा तिचा काय धर्म आहे. धर्म लोक तिला विवाहित समजतात ना, हा तिचं लेणं आहे ते. हे पहा, मी कंपाळाला किती मोठा गंध लावतो, आपण भाग्यवान आहोत आणि लावलाच पाहिजे. लोक मला विचारतात, महाराज तुम्ही फार मोठा गंध लावता, अरे भाग्यवान आहे, म्हणून गंध लावतो. हा माझा धर्म आहे, मी सनातनी आहे आणि मी हे केलंच पाहिजे, लक्षात घ्या. मी सनातनी आहे, मी कोणत्या जातीचा हे सांगत नाही तुम्हाला. मी कोण आहे? सनातनी आहे, सनातनी, मी हिंदू आहे. म्हणून मस्त मावशी मला सांगा, तुम्ही कपाळभर कुंकू जुन्या काळामधल्या महिला मंडळी कंपाळ भरून कुंकू लावायची, किती गोडवाने वाटायचे बरं. आता सांगा ना तुम्ही, जुन्या काळामध्ये माणसं कपाळाला गंध लावल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नव्हते हो. महिला मंडळीला एकच विनंती आहे, बाकी तुम्ही भजन कमी करा जादा करा याच्याबद्दल सांगू शकत नाही मी तुम्हाला, पण तुमचा निज धर्म सांगतो तुम्हाला, एवढंच करा. बघा तुम्ही आज इतकी भयानक परिस्थिती आहे आपल्या धर्मावरती, फार भयंकर परिस्थिती. तुम्ही बांगलादेशात बघा काय झालं ते. आणि याच गोष्टीहून आज महाराष्ट्रामध्ये जे वातावरण पेटलं ना, आज जे महाराष्ट्रामध्ये गुरुवर्य सद्गुरू स्वामी श्री रामगिरीजी महाराजांचं वातावरण जे पेटलं त्याला कारण काय आहे? त्या बांगलादेशामधल्या हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराबद्दल महाराजांच्या अंतःकरणामध्ये भाव निर्माण झाला. अरे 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 त्यांचे लेकरं बाळ मारले, त्यांचे घरदार उद्ध्वस्त झाले रे. आणि साधूचा भाव आहे साधूच्या अंतःकरणामध्ये, कारण दया करणे पुत्राची तिची दासा आणि दासी हे साधूचं हृदय आहे. येतो हिताचा कळवळा पडते हाती म्हणून ही काळा. होणारी परिस्थिती पाहिली तेच बाबा बोलायला गेले तर महाराष्ट्रातल्या अन्य व्यक्तींनी गुरुवर्य बाबांची ती क्लिप कट केली. आणि मी हाच बाबांचा मुद्दा चालू होता जो मी श्लोक तुम्हाला सांगितला, श्री धर्मान राजधर्मान मोक्ष धर्मान विभागशः. तुम्ही आजही संपूर्ण प्रवचन ऐका, सप्ताहामधलं संपूर्ण प्रवचन ऐका, अधुरी आकी पण खत्री में जान घेऊ नका. अधुरं ऐकल्यानंतर त्याचे गैरपरिणाम होतात, मनुष्य गैरशंका निर्माण करतो, गैर अर्थ काढतो. पूर्ण प्रवचन जर ऐकलं तेव्हा तर तुमच्या लक्षात येईल गुरुवर्य बाबा काय सांगत होते ते. अधुरं ऐकल्यानंतर माणसं त्याचा विपरीत अर्थ काढीत असतात. बाबांनी हेच सांगितलं होतं, बीज ज्याचा क्षीण त्याची फळ. आम्र वृक्षाला किंवा निंब वृक्षाला जर फळं लागली, मला सांगा ना तुम्ही, वेशीवर टांगलेला भोपळा कधी गोड होईल असं तुम्हाला वाटत का? काय झालं जुन्या काळामध्ये वेशीवर असणारा भोपळा दुसऱ्यांना पाहिला म्हणजे काय कवळा भोपळा आहे, कुठं टांगेल होता तो वेशीवर. आता मला खरंच सांगा, वेशीवरचा भोपळा तो गोड असेल का? गोड असता तर ईश्वर राहिला असता का तो?
बीज ज्याचा क्षीण तेची फळ, म्हणून बाबा बोलायला गेले होते. अरे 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 काय जे पुराण होतं पुराणामध्ये होतं तेच मांडलं ना, वेगळं अनायासे काही स्वतःच्या मनानं सांगितलं का? नाही. पेपरमध्ये जी बातमी आली ती भाऊ तुम्ही वाचली काय मी वाचली काय, शब्द बदलावता येतील का? चला मी तुकोबरायचे अभंग सांगतो तुम्हाला. हा, तुकोबरायचे कितीतरी अभंग असे ना अपशब्दामधून आहे. मग आता मला सांगा, ते तुमच्या समोर जर बोलायचं म्हणल्यानंतर मला वाईट वाटेल, पण मग मला ते शब्द बदलावता येतील का? नाही. तुमच्या लक्षात येण्याकरता सांगतो. आपण नेहमी एक प्रमाण म्हणत असतो बघा तुम्ही, नाथ महाराजांचा आहे. काय माये गेली होती भूता आकाशी, हरिनये मुखाशी हरी मुडा. मला वाईट वाटलं हे माय भूतापाशी गेली बा हा शब्द जास्त खालच्या दर्जाचा झाला का बा, आपली कोणाची तरी आई भूताजवळ झोपवल्यापेक्षा शब्द बदलून घेऊ, बदलावता येईल मला तो अभंग. भाऊ तुम्ही जरी वाचला तरी तुम्हाला हेच मानावं लागेल, मी जरी वाचला तरी हेच म्हणावं लागेल. मग तसं पुराणामधला जो काही आयात आहे, जो काही दोहरा आहे, तो त्यांनी वाचला काय, एखाद्या मौलाना वाचला काय, आपण वाचला काय, तेच वाचावं लागेल. काही बदल एवढंच सांगितलं होतं, याच्या व्यतिरिक्त काही नाही. पण बघा आज गरज आहे महाराष्ट्राच्या बाहेर असणाऱ्या अन्य धर्मीयांनी गुरुवर्य बाबांच्या विरोधामध्ये अनेक प्रकारची प्रदर्शनं तयार केली, निदर्शने तयार केली, निषेध व्यक्त केले. लक्षात घ्या, आपला खरा निज धर्म आहे सनातन धर्म जर टिकवायचा असेल तर देवा गुरुवर्य सद्गुरू श्री स्वामी रामगिरीजी महाराजांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. गुरुवर्य बाबांना सांगितलं पाहिजे, बाबा तुम्ही पुढे आहात, आम्ही तुमच्या संगतीत आहोत. आज जर या संत महापुरुषांच्या संगतीमध्ये आपण उभे राहिलो नाही, आपल्या सनातन धर्माकरता आपण उभे राहिलो नाही, आपल्या संत महापुरुषाकरता आपण उभे राहिलो नाही, लक्षात घ्या कालांतराने आपल्याला आपण सनातनी आहोत हे सुद्धा म्हणायचा अधिकार हे परप्रांतीय ठेवणार नाही. लक्षात ठेवा. विठ्ठल विठ्ठल. हो, ज्या मंडळीला योग्य वाटलं अन्य धर्मीयांनी त्यांनी आपलं समर्थन केलं, आणि ज्यांना वाईट वाटलं ना त्यांनी आपला निषेध केला. पण लक्षात घ्या, बांगलादेशामध्ये होणाऱ्या अन्यायाबद्दल आपण निषेध नोंदवायचा आहे. आणि गुरुवर्य बाबांच्या समर्थनाकरता जर आपल्या सद्गुरू करता प्राणाची आहुती जरी देण्याची वेळ आली ना, लक्षात घ्या, हीच आपली गुरुदक्षिणा असेल. विठ्ठल विठ्ठल. हो, श्री धर्मान राजधर्मान राजाचा निज धर्म सांगितला पितामह भीष्माचार्याने भागवत वाचा. राजाचा धर्म हाय, ज्या स्थानावर पाप होत असेल त्या स्थानावर पाप होताना डोळ्यानं तुम्ही पाहत आहात आणि तुमच्यात सामर्थ्य आहे, तुमच्यात सामर्थ्य आहे की त्या पापाचं ताडण करायचं तर तुम्ही ते पाप थांबवलं पाहिजे. नाही पाप थांबवलं तर त्या स्थानाचा त्याग तुम्ही केला पाहिजे, असं भागवताचा नियम आहे. पितामह भीष्माचार्य सांगतात, राजा त्या स्थानाचा त्याग कर, कारण पाप होताना जर डोळ्यानं पाहिलं तर पाप करणाऱ्यापेक्षा पाप पाहणारा डबल पापी आहे. काय आहे? डबल पापी आहे. हा शब्द ज्यावेळेस पितामह भीष्माचार्यांच्या मुखातून निघाला त्यावेळेस द्रौपदी हसायला लागली. द्रौपदीनं विचारलं पितामह भीष्माचार्यांना, आचार्य तुम्ही का हे पाप केलं? ज्यावेळेस माझं त्या दुर्योधनाने वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला, पितामह हे पाप तुम्ही का केलं? तुमच्या सामर्थ्यावर तुम्ही पहिला प्रश्न तुम्हाला केला की आचार्य तुमच्यासारखे धर्मनिष्ठ, तुमच्यासारखे बलवान या राजसभेत असताना सुद्धा आमच्यासारख्या कुलवधूचा अपमान व्हावा. पहिला प्रश्न तुम्हाला केला की महाराज हे काय चाललंय? त्यावेळेस पितामह म्हणतात, मी खाली पाहिलं त्याचं एकमेव कारण माझ्या अंतःकरणामध्ये धर्म आणि अधर्माची त्याचा निकाल देण्याची माझ्यामध्ये सामर्थ्य नव्हतं. धर्म आणि अधर्माचा बोध माझ्या अंतःकरणात राहिला नव्हता. माझी बुद्धी निस्तेज झाली त्या दुर्योधनाच्या अन्नामुळे. मग मी भगवंताला हेच विचारलं आल्या आल्या की एकशे चोवीस जन्मामध्ये मी कुठल्याही प्रकारचं पाप केलेलं नाही देवा, मग मला बाणाची शय्या का? त्यावेळेस देवानं दिलेलं उत्तर आहे, पितामह तुम्ही पाप केलं नाही पण पाप होताना पाहिलं. कल्पना करा, ज्यांना पाप होताना पाहिलं त्याला बाणाची शय्या आहे. मग पाप करणाऱ्याला काय, त्यांना कल्पना सुद्धा करायची नाही आपल्याला इथं बा बरं राहील आपलं म्हणून. राजाचा धर्म आहे प्रजेवर प्रेम करणं, हा राजाचा निज धर्म आहे. स्त्रीचा धर्म आहे तर आपल्या कुटुंबावर प्रेम करावं, आपल्या पतीवर प्रेम करावं, आपण आ कुलवान स्वरूपानं जगावं. मोक्ष धर्मान ही धर्माची लक्षणं सांगितली. पण जीवाचा निज धर्म आहे की मानवीला मानवीय देहाला आल्यानंतर त्याने ईश्वरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करावा. आणि असा जो धर्म आहे त्या देवापर्यंत जाण्याचा, मग तो धर्म काय? निज धर्म हा चोकडा नाम उच्चारू घडघडा, जीवाचा तो निज धर्म आहे. अशा धर्माचं रक्षण करण्याकरता तो ईश्वर. आणि धर्मरक्षण करणाऱ्या भक्ताला जर त्रास व्हायला लागला तर तो ईश्वर अवतीर्ण होतो. मग कोणाकरता हा सगळा काही खटाटोप ते ईश्वरानं निर्गुण असताना सुद्धा सगुण झाला तर अभंगाचं दुसरं चरण.
अंबरू.